नमस्कार, मी मंजुषा लटपटे, उपविभागीय अधिकारी अहमदपूर, आपल्या सर्वांना आवाहन करते की दिनांक एकोणतीस मार्च रोजी पार्थ लॉन्स येथे रस्ते सुरक्षा प्रबोधन कार्यशाळा महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि आर टी ओ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले आहे. यामध्ये अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सर्व अधिकारी हजर राहणार असून दोन्ही तालुक्यातून जो हायवे गेलेला आहे तिथे होणाऱ्या अपघाताचं प्रमाण मागील काही दिवसात खूप जास्त आढळून आलंय. जेव्हा ग्रामस्थांशी चर्चा केली तेव्हा असं निदर्शनास आलं की हायवेवरती कसं जायचं याबाबतच्या नियमाची जनजागृती नाही आणि हे सगळे नियम लोकांना माहिती व्हावेत, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी आपण ही प्रबोधनपर कार्यशाळा आयोजित केलेली आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण पार्थ लॉन्स शिरूर ताजबंद येथे एकोणतीस तारखेला दुपारी चार वाजता या कार्यशाळेला हजर राहावं आणि आपण आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदाव्यात ही विनंती. धन्यवाद.